जालना शहराला जे पाणी पुरवठ्याची योजना आहे, जायकवाडी टू जालना, सध्या आपण सोळा एम एल डी पाणी घेतो. तर सोळा एम एल डी पाणी घेताना आपला लाईट बिल महिन्याला ऐंशी ते एक करोड रुपयेपर्यंत येतो. सरासरी बघितलं तर वर्षाला बारा कोटी रुपये आपल्याला यायला जातं. कुठं? लाईट बिलमध्ये. त्यामुळे काय असतं, आपण चौदा वित्त आयोग, पंधरा वित्त आयोगमधून ते पैसे देतो. जालनाचे जे विकास करायचे ते पूर्ण पैसे लाईट बिलमध्ये जातो. आणि आता सोळा एम एल डीला एक कोटी आहे. जर आपण साठ एम एल डी उचलला किंवा प- पन्नास एम एल डी, तर हा लाईट बिल प्रत्येक महिना तीन कोटी जाईल. तीन कोटी म्हणजे किती होणार? तीस ते आणि दोन म्हणजे पैतीस करोड रुपये वर्षाला लाईट बिल जाईल. जर चोवीस बाय सेवन म्हणजे तुम्हाला रोज पाणी द्यायचं असेल तर तुम्हाला पैतीस कोटी रुपये वर्षाला मोजावं लागतं. आता पैतीस कोटीची आपली कॅपॅसिटी नाही. म्हणून माझ्या ठरविलं होतं की याला जर याला दोन मेगावॅट लागतात, दोन मेगावॅट, त्या दोन मेगावॅट आपण घाणेवाडी तलावावर बसून त्यातून जे ऊर्जा निर्माण होऊन त्यातून आपण हे पाईप पंपिंग करून जालनाला पन्नास एम एल डी जर पाणी दिलं तर हे लाईट बिल आपले वाचणार. त्यासाठी मागच्या अधिवेशनमध्ये, त्याच्या अगोदरच्या अधिवेशनमध्ये मी स्वतः अधिवेशनमध्ये हे मुद्दा मांडला की बाबा जालना शहरात जे सध्या पाणी आलेलं आहे, दारापर्यंत आले पण घरापर्यंत आले नाही. इंटरनल वॉटर डिस्ट्रीब्युशन झाला पण तरी पाणी कमी पडतो, कारण आता कॅपॅसिटी त्याची आहे साठ एम एल डी, पण लाईट बिलमुळे आम्ही करत नाही. शासनाने त्यावेळी मला नगरविकास खात्याचे मंत्र्याने मी जे बोललो, कैलास गोरंट्यालने जे बोलले त्यात आम्ही गांभीर्यपूर्ण लक्ष घालून ते लवकरच आम्ही पूर्ण आणि जे मला माहीत पडलं आता शंभर कोटी रुपये शासन देणार आहे, पण त्यात आमच्या जे नगर परिषदचं कॉन्ट्रीब्युशन असतात किंवा नगर परिषदचं जे देय असतात एक तीन चार कोटी रुपये काय द्यायचे आहे, ठीक आहे, आज नाही तर उद्या देऊ आम्ही. पण निश्चित हे जर आला शंभर कोटी तर मा पाणी तर चोवीस बाय बाय सेवन म्हणजे तुम्हाला कधीही डेली पाणी देऊ शकतो अशी त्याची आम्ही करणार. आणि यामुळे लाईट बिल वाचतोय आणि त्याच्या पैसे जे आमच्या वर्षाला लागणार ते पैसे वाचल्यानंतर त्या पैशातून इतर कामं करता येईल. आणि हा जे सोलर आहे हे हंड्रेड पर्सेंट शासनाचं ग्रँडवर असतात आणि हा मुद्दा मी केलेला आहे. काही पुढारी लोक माझ्या नावाने ओरडतात की आयता बिलवर नागोबा असा असा. मी त्यांना एक म्हणतो, अरे मी लोकप्रतिनिधी आहे, मी आमदार आहे, जनतेने मला निवडून दिला आणि तुम्हाला पाडला, सव्वीस हजाराने तुम्हाला लोकांना पाडला, मला त्या विधानसभेत पाठवलं आणि विधानसभेत बसूनच एक काम होतं. तुम्ही ना नगर परिषदचे अधिकारी आहे ना नगर परिषदचे कर्मचारी आहे, तुम्ही माजी आमदार आहे, तुमची काही व्हॅल्यू नाही आहे. तुमची व्हॅल्यू तिथं तुम्हाला एक चपरासी पण नमस्ते करणार नाही आणि उगाच तुम्ही काय करत नाही, गप्पबसा कशाला आपला कचरा करून घेता. तुम्ही तुमच्या.